आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमी व युवकांनी या महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये आंदोलन पुकारलं आहे. याच्या आधी अशा घटना बऱ्याच ठिकाणी झाल्या, पण राजकोटची जी घटना आहे, महाराजांचा पुतळा खाली आला, याचा खेद व याचा निषेध आम्ही पण करू, पण त्याचं राजकारण इलेक्शन आल्यामुळे हे महाविकास आघाडी जे करते त्याच्या विरोधात आम्ही आता मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाचं महत्त्व हेच आहे, त्याच्या आधी मध्य प्रदेशमध्ये महाराजांचा पुतळा हटवण्यात आला, कर्नाटकमध्ये महाराजांचा पुतळा हटवण्यात आला, विशालगडावरती अतिक्रमण झालं होतं, तेव्हा हे उद्धव ठाकरे, हे नाना पटोले आणि हे महाविकास आघाडीचे सर्व नेते हे घरी बसले होते. म्हणजे तुमचं बेगडी राजकारण आहे. आता इलेक्शन आलं म्हणून महाराजांचा विषय घेऊन तुम्ही राजकारण करताय. आज परवाच्या दिवशी पालघरमध्ये देशाच्या पंतप्रधान हे स्वतः त्याबद्दल त्यांनी माफी मागितली. आता एवढ्या मोठ्या व्यक्तीने त्या विषयाबद्दल खेद व्यक्त केली, त्याच्यानंतर तुम्ही राजकारण थांबवलं पाहिजे. आज तुम्ही जोडेमारा आंदोलन करताय, याचा अर्थ तुम्हाला कशाची पडलेली नाही, कुठल्याही धर्माची, जातीची, पंथाची पडलेली नाही, तुम्हाला तुमच्या राजकारणाची पडली आहे. येणारं इलेक्शन बघून तुम्ही या चिथावणी खोर काम करताय, याच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्राचा युवा आणि शिवप्रेमी आज रस्त्यावरती उतरलेत आणि त्यांच्याबद्दल विरोधाचं आंदोलन करतो.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.